हॅलो फ्रेंड्स, मी bhawana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या घरात कोणतेही दोष राहू नये, दोषमुक्त आपलं घर राहावं, आपल्या घरात सुख समृद्धी यावी, आर्थिक परिस्थिती आपली चांगली राहावी, आपल्या मुलांना चांगलं भविष्य मिळावं, आपल्या घरात सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या, आपल्या मनासारखं व्हावं, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, आपल्याला पितरांचा त्रास होऊ नये किंवा आपल्याला कुठलाही मानसिक किंवा शारीरिक त्रास होऊ नये, यासाठी प्रत्येक महिला, प्रत्येक स्त्री घरात काही ना काही धडपड करत असते आणि प्रत्येकाची अशी इच्छा असते. परंतु काय होतं की आता हे कलयुग आहे. कलयुग असल्यामुळे म्हणजे बाहेर सुद्धा अशा अनेक व्यक्ती आहेत की ज्या आपल्याला त्रास देत असतात. म्हणजे काही चांगल्या व्यक्ती आहेत, काही वाईट व्यक्ती आहेत, काही चांगल्या शक्ती आहेत, काही वाईट सुद्धा शक्ती आहेत. तर त्यामुळे काय होतं की आपल्या घरात निगेटिव्हिटी येत असते आणि मग ती हळूहळू आपल्या स्वतःच्या आपल्या शरीरामध्ये सुद्धा येत असते. त्यामुळे आपल्याला हे सगळे त्रास होत असतात. आणि पितृदोष प्रत्येकाला हा लागतो म्हणजे लागतोच. पितृदोषातून कोणीही बाहेर पडू शकत नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी सेवा करणं गरजेचंच असतं. तर या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला बाहेर पडायचं असतं. तर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर प्रत्येक अमावस्याला प्रत्येक घरातल्या कर्त्या स्त्रीने काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायचे असतात. त्यामुळे आपलं घर आनंदी होतं आणि आपल्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते आणि यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. आपल्याला दुसरं काय पाहिजे, हीच गोष्ट आपल्याला हवी असते. तर यासाठी आपल्यालाच प्रयत्न करायचे असतात. तर प्रत्येक महिलांनी अमावस्याला काही ना काही गोष्टी करायच्याच असतात. तर यामुळे काय होतं की तुमच्या घरात सुख येईल. आणि amavsya काही रोज रोज येत नाही, फक्त महिन्यातनं एकच दिवस येते. म्हणून तुम्हाला एक दिवस हे उपाय आणि सेवा करायचे असतात. तर त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. अमावस्याला आपल्याला एक सेवा करायची आहे, तर ती कोणती करायची आहे आणि कोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दल मी थोडक्यात आज तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. jyeshth amavsya ही 24 तारखेला सकाळी 7ला तिचा प्रारंभ होतो आहे. 25 तारखेला ती 4 वाजून 2 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे amavsya ही पूर्ण दिवस जर म्हटलं आपण तर 25 तारखेला आहे. तर 25 तारखेला आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर ते काय आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले तर ते म्हणजे रुद्राभिषेक. यावर मी व्हिडिओ सुद्धा केलेला आहे की रुद्राभिषेक कसा करायचा. महादेवांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. रुद्राभिषेक केल्यामुळे काय होतं की आपले जे दोष असतात ते निघून जातात आणि घरातलं आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहतं. म्हणजे बऱ्याच जणांना काही ना काही आरोग्याचे म्हणजे शरीराचे व्याधी असतात ते दूर होत असतात. इडापिडा आपल्या घरात येत. रुद्राभिषेक या दिवशी आपल्याला आवर्जून करायचा असतो. रुद्राभिषेक कसा करायचा यावर व्हिडिओ आहे, तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तो बघू शकता की रुद्राभिषेक कसा करायचा आहे. महादेवांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, तर हा रुद्राभिषेक तुम्हाला करायचा आहे. आणि kalbhairavashtak यावर सुद्धा मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत. kalbhairavashtak याचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. तर हे कशा पद्धतीने करायचं, तर हा उपाय तुम्हाला दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. म्हणजे 4 वाजेपर्यंत amavsya आहे, 4 वाजेच्या आधी तुम्ही करून घ्या. म्हणजे तुम्हाला उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी आणि त्यावर तुम्हाला उदी घ्यायची आहे. उदी घेतल्यानंतर तुम्हाला 11 वेळा kalbhairavashtakचं पठण करायचं आहे. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात ते आहे. 11 वेळा पठण केल्यानंतर प्रत्येक घराच्या कोपऱ्यात ती थोडी थोडी तुम्हाला शिंपडायची आहे. उजव्या हातात ती घ्यायची आणि kalbhairavashtakचं पठण करायचं आणि प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये ती शिंपडायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी amavsya संपल्यानंतर म्हणजे 26 तारखेला तुम्हाला ती झाडायची आहे, दिवसभर तशीच ठेवायची आणि 26 तारखेला ती झाडून घराबाहेर काढायची आणि तिला डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे. यामुळे तुमच्या घरातली निगेटिव्हिटी दूर होणार आहे. रुद्रमंत्र हा महादेवांचा आहे. ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. महिलांनी केला, पुरुषांनी केला, कोणीही केला तरी चालेल. karnibadha, घरावरील दोष किंवा कुठलीही गोष्ट असो यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. आणि अथर्व वेदोक्त वल्गा सूक्त आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, तर याचा तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. आणि या दिवशी दान करायला विसरू नका. दान करत असताना ज्या तुमच्याकडे चांगल्या गोष्टी आहेत त्याच द्या, म्हणजे नवीन गोष्टी द्यायच्या आहेत. चप्पल तर अजिबात दान करायची नाही, म्हणजे करा दान परंतु नवीन आणून करा. आपल्या घरातली जी जुनी चप्पल असते ती कोणाला देऊ नका, ती सरळ तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायची आहे. आणि कपडे जर देणार असाल तर तुम्ही देताना ते धुवून स्वच्छ करून प्रेस करून दुसऱ्यांना दान करा. सकाळी आणि सायंकाळी तुळशीला तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीभोवती तुम्हाला 108 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता तुम्ही म्हणणार ताई तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नाही, तर स्वतःभोवतीच 108 प्रदक्षिणा मारायच्या आहे. एवढंच तुम्हाला करायचं आहे. बस तुम्ही या सेवा करून बघा. नाही तुम्हाला शक्य झालं, आता तुम्ही म्हणणार ताई एवढ्या सेवा आम्हाला वेळ नाही, नसेल वेळ ना, यातल्या तुम्हाला एखाद दोन ज्या सेवा शक्य होतील त्या करा, पण सेवा करायचा प्रयत्न करा. जे तुम्हाला उपाय शक्य होतील, सेवा शक्य होतील त्या तुम्ही करत चला. म्हणजे काहीतरी करा की आपल्या घरात आपल्याला सुख आणायचं आहे, कोणी आणणार नाही. आपण कष्ट करत आहोत, मेहनत घेत आहोत, सगळं काही करत आहोत, तरी सुद्धा आपल्याला त्याचं फळ मिळतं का? तरी पण आपण नशिबाला दोष देत असतो. का देतो? कारण आपल्यासोबत तसं घडत असतं. तर आपल्यासोबत त्या घडू नये, आपल्या घरात सुख शांती नांदावी यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. आणि या दिवशी घरात अजिबात कुठे जाळं जडमटं काही ठेवायचं नाही, घर स्वच्छ ठेवायचं आहे. जितकं तुम्हाला स्वच्छ करता येईल तितकी स्वच्छता बाळगा. हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपला जो मेन डोर असतो तो तुम्हाला पुसून चकाचक करायचा आहे आणि त्यावर हळदी कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या पण बऱ्याच सेवा आहेत आपल्या चॅनलवर अमावस्याचे, तुम्ही बघू शकता. आणि घरातले जे काही बेडशीट आहे, पडदे आहेत ते सुद्धा स्वच्छ करायचे. म्हणजे अमावस्याला जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी तुम्हाला स्वच्छता घरात ठेवायची आहे आणि स्वतःसुद्धा स्वच्छ राहायचं आहे. तर अशाच तुम्हाला छोट्या छोट्या सेवा करायच्या आहेत, उपाय करायचे आहेत आणि तुमच्या तुमच्या घरात सुख तुम्हालाच आणायचं आहे. तर कोण कोण हे उपाय करणार आहे, सेवा करणार, बरेच जण आता सेवेला लागलेले आहेत, तर मला कमेंटमध्ये सांगत आहेत, पण तुम्ही सुद्धा सांगा, म्हणजे काही तुमचं असेल ना की तुम्ही काय काय सेवा करता, काय काय अनुभव येतात, तर माझ्यासोबत नक्की शेअर करा, म्हणजे इतरांनाही ते कळणार आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या bhawanas lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.